भाविक जन हो, आज आपण द्वापार युगातील सत्यकथा ऐकणार आहोत.
असं का?
12 ज्योतिर्लिंगापैकी सौराष्ट्रामधील सोरटी सोमनाथ हे स्थान पहिले मानले जाते.
हा असं.
आणि हा सोरटीचा सोमनाथ करंजे गावी सती मालुबाईच्या भक्तीनं कसा आला ते आपण पाहूया.
बर सांगा.
नीरा बारामती हम रस्त्यावर करंजे गाव, नीरा बारामती हम रस्त्यावर करंजे गाव, अन मालुबाईच्या भक्तीने आले शंभू महादेव, मालुबाईच्या भक्तीने आले शंभू महादेव.
मालुबाईच्या भक्तीने आले शंभू महादेव, मालुबाईच्या भक्तीने आले शंभू महादेव.
12 वर्ष हो सेवा ही केली साचा तो सोसून, सासू नंदेन छळला तिला संशय घेऊन. 12 वर्ष हो सेवा ही केली लाचा तो सोसून, सासू नंदेन छळला तिला संशय घेऊन. लपून छपून विमान धरून गेला पतिदेव, लपून छपून विमान धरून गेला पतिदेव. अन मालुबाईच्या भक्तीने आले शंभू महादेव, मालुबाईच्या भक्तीने आले शंभू महादेव.
मालुबाईच्या भक्तीने आले शंभू महादेव, मालुबाईच्या भक्तीने आले शंभू महादेव.
तर भक्तजन हो, अशा प्रकारे सोरटी सोमनाथ मालुबाईच्या भक्तीनं पुणे जिल्हा बारामती तालुक्यात करंजे गावी शेषरूपी सोमनाथ आले.
बर हा असं.
करंजे गावी महादू गवळ्याचं कुटुंब राहत होतं.
हा बर
त्याला साजेल अशी पतिव्रता पत्नी सती मालुबाई लाभली होती.
असं.
आणि यांचा संसार गुण्या गोविंदाने चालला होता.
हा वा वा वा.
दुःख होतं ते एकाच गोष्टीचं, पोटी संतान नव्हता म्हणून ती फार दुःखी होती.
आणि ते कोणत्या? अरे अरे अरे. बर हा
आणि मालुबाई जमेल तेवढी शंकराची भक्ती करत होती.
बर
आणि एके दिवशी त्या गावामध्ये एक शिवयोगी आला होता.
बर
आणि या शिवयोग्याला महादू गवळे आदराने घरी घेऊन जातो.
हा
महादू गवळ्याचे आईवडील त्या शिवयोग्याला सांगू लागतात की आमच्या मालूच्या पोटी मुलबाळ नाही, तेव्हा त्याच्यावर तुम्ही काहीतरी उपाय सांगा.
काय सांगू लागतात? हा बराबर. सांगा.
व शिवयोग्याला उभयतानी स्नान घालून त्यांची मनोभावे सेवा केली.
हा बर
पाची पक्वानांचं भोजन करून वाढलं.
हा
आणि ही सेवा केलेली पाहून तो शिवयोगी संतुष्ट झाला.
बर
तेव्हा शिवयोगी म्हणाला की मी तीर्थे फिरत फिरत सोरटी सोमनाथाहून आलो आहे आणि सोरटी सोमनाथाचं नाव मालुबाईच्या कानी पडताच ती शिवयोग्याचे चरण स्पर्श करून त्या योग्याला म्हणाली, महाराज, मला सोरटी सोमनाथाचा महिमा कृपा करून सांगावा, माझ्यावर एवढी कृपा करावी.
काय म्हणाला? हा बर हा काय म्हणाले? हा बराबर. हा
आणि हे सतीचं अंतःकरण जाणून त्याने मालूबाईला एकांतात सोमनाथाचा महिमा सांगण्यात सुरुवात करून तिला सांगितले की तू मध्यान रात्री कोणाला न कळता वाळवंटी जाऊन वाळूची पिंड करावी व त्याची मनोभावी पूजा करून अंतरी सोमनाथ आठवावा, त्याची आनंदाने भक्ती करावी.
बर. काय सांगितले? हा. बर. असं. हा.
आणि ही भक्ती जर तू 12 वर्षे केलीस तर तुला सोमनाथ दर्शन देतील व तुझी इच्छा पूर्ण होईल.
बर. बराबर.
आता तुला मी 5 अक्षरी मंत्र देतो, तो नित्यनेमाने मनोमनी जपावा.
हा. बर.
असे सांगून तो शिवयोगी निघून गेला.
हा.
आणि या शिवयोग्याचे बोल ऐकून मालूबाई सोमनाथाची भक्ती कशी करू लागली ते आपण ऐकूया.
बर. हा. सांगा तर.
मनी गमालू भाव ठेवून सोमनाथाचं ध्यान करून, मनी गमालू भाव ठेवून सोमनाथाचं ध्यान करून, शंभूला रोज पूजिते, सोमेश्वराला रोज पूजिते.
शंभूला रोज पूजिते, सोमेश्वराला रोज पूजिते.
मध्यान राती स्नान करून बेल फुले गो येते घेऊन, मध्यान राती स्नान करून बेल फुले गो येते घेऊन, वाळूची पिंड करीते, सोमनाथाची पिंड करीते.
वाळूची पिंड करीते, सोमनाथाची पिंड करीते.
दह्या दुधाची आंघोळ घालून भस्म त्याच्या भाळी लावून, दह्या दुधाची आंघोळ घालून भस्म त्याच्या भाळी लावून, शंभूचं रूप पाहते, सोमनाथाचं रूप पाहते.
शंभूचं रूप पाहते, सोमनाथाचं रूप पाहते.
ध्यानी मनी सोमनाथ पंचाक्षरी मंत्र गात, ध्यानी मनी सोमनाथ पंचाक्षरी मंत्र गात, शंभूचं ध्यान करीते, सोमनाथाचं ध्यान करीते.
शंभूचं ध्यान करीते, सोमनाथाचं ध्यान करीते. शंभूचं ध्यान करीते, सोमनाथाचं ध्यान करीते.
आणि शिवयोग्याने सांगितल्याप्रमाणे सती मालूबाईने सोमेश्वराची भक्ती सुरू केली.
बर. हा.
दिवसभराच्या कामाच्या व्यापातून पूजेसाठी वेळ मिळत नव्हता, तरी ती न्याहारीच्या वेळेला सोमनाथासाठी रोज नेमाने एक भाकरी व चंबूभर दूध नैवेद्य म्हणून रोज नेमाने ठेवत होती.
हा. बराबर. हा. बराबर.
ती मध्यान रात्रीला कुणालाही न सांगता गावाबाहेर नदीवर जाऊन ओल्या पडद्याने स्नान करून सोमेश्वरासाठी बेल फुले घेऊन येत असे व ती वाळूची पिंड करून सोमेश्वराची मनोभावे पूजा करत असे.
हा. असं. हा. बर.
आणि पूजा आटोपल्यानंतर ती घरी येऊन गुपचूप झोपत असे.
हा.
तिच्या पूजेला जवळजवळ एक तप पूर्ण होणार होतं.
हा बर.
परंतु एके दिवशी पूजा करून येत असताना घरच्या लोकांनी तिला पाहिली आणि त्या सती मालूबाईला त्रास सुरू झाला.
हा बर.
तिला मारपीट होऊ लागली.
अरे अरे
तू मध्यान रात्री कुठे जाती म्हणून तिला विचारू लागली.
हा बरोबर.
परंतु आपल्या पूजेचा भंग होऊ नये म्हणून सती मालूबाईने कुणालाही काही सांगितलं नाही.
हा बर बरोबर.
त्यामुळे तिला अति त्रास होऊ लागला.
हा
तिला सासू नंदा व पती कसे छळू लागले ते ऐका.
बर. सांगा तर.
सासू नंदा हो छळती मालूला, सासू नंदा हो छळती मालूला, पतिव्रता हो मालूबाईला.
पतिव्रता हो मालुबाईला, पतिव्रता हो मालुबाईला.
रात्री जाते कुठे तू सांग, रात्री जाते कुठे तू सांग, लाविलास घराण्याला कलंक.
लाविलास घराण्याला कलंक, लाविलास घराण्याला कलंक.
मारझोड सुरू झाली होतीला, मारझोड सुरू झाली होतीला, पतिव्रता हो मालूबाईला.
पतिव्रता हो मालुबाईला, पतिव्रता हो मालुबाईला.
कसा फेडलास पांग घराण्याचा, कसा फेडलास पांग घराण्याचा, उद्धार केला गवळी कुळाचा.
उद्धार केला गवळी कुळाचा, उद्धार केला गवळी कुळाचा.
अभद्र बोलती हो सतीला, अभद्र बोलती हो सतीला, पतिव्रता हो मालूबाईला.
पतिव्रता हो मालुबाईला, पतिव्रता हो मालुबाईला.
कान भरिले तिच्या नवऱ्याचे, कान भरिले तिच्या नवऱ्याचे, बरं नाही वागणं तुझ्या बायकोचे.
बरं नाही वागणं तुझ्या बायकोचे, बरं नाही वागणं तुझ्या बायकोचे.
जाब विचारी तो बायकोला, जाब विचारी तो बायकोला, पतिव्रता हो मालूबाईला.
पतिव्रता हो मालुबाईला, पतिव्रता हो मालुबाईला, पतिव्रता हो मालुबाईला.
आणि हा साऱ्यांचा जात सोसून मालूबाईने आपल्या भक्तीमध्ये कधी खंड पडू दिला नाही.
बर. हा बराबर.
आणि एके दिवशी सती मालू नदीवरती पूजेला गेले असता तिने वाळूची पिंड तयार केली व मनोभावे सोमनाथाची पूजा करू लागली.
बर. हा असं.
तन मन आणि ध्यान एकरूप करून तिने सोमेश्वराची 12 वर्ष सेवा केली.
हा असं.
आणि त्या दिवशी पूजेला बसले असता त्या वाळूच्या पिंडीतून ध्वनी प्रकटला की तू उद्या पूजेसाठी सोरटी सोमनाथाला यावे.
बर. काय म्हणताय? हा बर.
आणि हा ध्वनी ऐकून सती मालू आश्चर्यचकित झाली व म्हणाली की हे सोमनाथा, मी तर एक सासूरवासी नाही, मग सांग मी कशी होऊ पूजेला?
हा बरोबर. हा बरोबर. हा
आणि त्या ठिकाणी मी जर आले आणि माझ्या पतीला जर कळले तर मला फार जाच होईल, मारपीट करतील, सांग मी काय करू सोमनाथा?
हा बरोबर.
आणि हे सतीमालूचे बोल ऐकून, त्या सतीमालूचे बोल ऐकून पुन्हा पिंडीतून ध्वनी निघाला की तू घाबरू नकोस, उद्या रात्री मी तुला पूजेस नेण्यासाठी विमान पाठवीन आणि पूजा झाल्यानंतर विमानाने मी तुला परत घालवीन.
बर. हा बरोबर. बर. ठीक आहे.
तू उद्या पूजेसाठी आल्यानंतर डोळे झाकून माझे ध्यान कर, तेवढ्यात एक विमान येईल, त्या विमानात बसून तू पूजेसाठी माझ्याकडे सोरटी सोमनाथाला यावे.
हा हा बर.
आणि हे सोमेश्वराचे बोल ऐकून मालूबाई पूजा आटोपून घरी आली.
हा बरोबर.
मग दुसऱ्या दिवशी पूजेची सर्व तयारी करून मध्यान रात्री मालूबाई सोमेश्वराची पूजा करण्यासाठी नदीवर येते व तन मन ध्यान एकरूप करते व तेवढ्यात सती मालूबाईला पूजेला नेण्यासाठी विमान येते आणि त्या विमानात बसून ती सोरटी सोमनाथाच्या पूजेला जाते.
हा बर. बर. हा बर. हा जाते.
ती पूजापाठ आनंदाने करते.
बर.
ती डोळे मिटून हर हर महादेव असे म्हणते व सोमेश्वराचं दर्शन घेऊन पुन्हा विमानाने घरी परत येते.
हा
असे बरेच दिवस चाललेले असता एके दिवशी पतीच्या मनी शंका येते की ही रोज रात्री जाते तरी कुठे, तिचं गुपित काय कळेना.
हा बर. बरोबर. हा
मग तो तिला जाब विचारतो. तेव्हा सती मालू म्हणते की मी सोमनाथाच्या पूजेसाठी जाते, पतिराया मी दुसरीकडे कुठे जात नाही.
बर. हा बरोबर.
तिचे हे बोलणे ऐकून महादू गवळी तिच्यावर कसा भडकतो ते ऐका.
हा सांगा तर.
पतिव्रतेचा जाच सुरू झाला, नवरा लागला सतीला छळायला. पतिव्रतेचा जाच सुरू झाला, नवरा लागला सतीला छळायला.
पतिव्रतेचा जाच सुरू झाला, नवरा लागला सतीला छळायला. पतिव्रतेचा जाच सुरू झाला, नवरा लागला सतीला छळायला.
कैसा देव कैसा ईश्वर, कोण तुझा ग देव शंकर.
कैसा देव कैसा ईश्वर, कोण तुझा ग देव शंकर.
घराण्याला तू बट्टा लावीला, नवरा लागला सतीला छळायला.
पतिव्रतेचा जाच सुरू झाला, नवरा लागला सतीला छळायला. पतिव्रतेचा ध्यास सुरू झाला, नवरा लागला सतीला छळायला.
कुणा संगे तू जातेस सांग, लागे ना तुझा ग पत्ता सांग.
कुणा संगे तू जातेस सांग, लागे ना तुझा ग पत्ता सांग.
व्यभिचारी तू लागलीस वागाईला, नवरा लागला सतीला छळाईला.
पतिव्रतेचा ध्यास सुरू झाला, नवरा लागला सतीला छळायला. पतिव्रतेचा ध्यास सुरू झाला, नवरा लागला सतीला छळायला.
गवळ्याच हे घराण थोर, महादू गवळी तुझा मी वर.
गवळ्यात हे घराण थोर, महादू गवळी तुझा मी वर.
जगनिंदी तो सारा ग मजला, नवरा लागला सतीला छळाईला.
पतिव्रतेचा ध्यास सुरू झाला, नवरा लागला सतीला छळायला. पतिव्रतेचा ध्यास सुरू झाला, नवरा लागला सतीला छळायला.
आणि अशा प्रकारे सती मालूबाईचा छळ सुरू झाला.
बर.
नवरा तिला जाब विचारू लागला, अगं चांडाळणे, कुठला देव आणि कुठला ईश्वर?
हा.
अगं कोण तुझा तो शंकर?
हा.
तू मला बनवतेस काय?
बरोबर.
अगं रोज रात्रीला तू निघून जातेस, कुणाच्या बरोबर रात्र घालवतेस ते सांग.
हा.
या गवळी घराण्याला तू कलंक लावलास, अगं चांगला पांग फेडलास या कुळाचा.
हा. बर.
अगं तुझ्या या अशा वागण्यानं सारा गाव माझी निंदा करू लागलाय.
बरोबर.
मी तुझा नवरा असताना तू रात्रीची कुणाबरोबर चाळे करतेस ते मला अगोदर सांग.
हा.
असे म्हणून तो तिला मारझोड करू लागला.
अरे अरे अरे.
आणि सती मालूबाई त्याचा मार खात खात सोमेश्वराचा धावा करू लागली.
हा. बरोबर.
तेव्हा सोमेश्वर विचार करतो की या दुष्ट लोकांना आता धडा शिकवला पाहिजे.
हा. बरोबर.
आणि इकडे महादू गवळी सती मालूबाईला मारझोड करतच राहत असतो.
हा. बर.
शेवटी मारून मारून तो अखेर थकतो आणि म्हणी विचार करतो की काही नाही, आता हिच्या पाळतीवर राहिलं पाहिजे.
हा. काय विचार करतो? हा. बरोबर.
तेव्हा दुसऱ्या दिवशी मध्यान रात्री ज्यावेळी सती मालूबाई सोमेश्वराच्या पूजेला निघते तेव्हा तिचा नवरा महादू गवळी तिचा पाठलाग करत लपत छपत लपत छपत तिच्या मागे येतो आणि लपून बसतो.
हा. हा. बर. हा.
सती मालूबाई तन मन आणि ध्यान एकरूप करून सोमेश्वराचं ध्यान करते.
असं.
तेव्हा अचानक एक विमान येतं.
हा. बर.
विमान आलेलं पाहून महादू गवळी चकित होतो आणि विमान आल्यानंतर सती मालूबाई विमानात बसते.
हा. बरोबर. हा. बर.
विमान मार्गी लागतं.
तोच महादू गवळी धावत जाऊन विमानाचा मासवा पकडतो व लोंबकळत लोंबकळत त्या विमानाबरोबर सौराष्ट्र देशाला येतो.
हा बर.
आणि विमान उतरू लागताच महादू गवळी लगबगीने माचवा सोडून गुप्त जागी लपून बसतो व हा काय प्रकार आहे तो चोरून पाहतो.
हा बर.
सती मालूबाई विमानातून उतरून मंदिराच्या दारावर थाप देऊन सोमेश्वराला सांगू लागते की देवा मी आले, मला आतमध्ये घे.
हा बर. काय सांगू लागते? हा. बर. बराबर.
सती मालूचे बोल ऐकून सोमेश्वर बोलू लागतात, तुझा पाठलाग करत तुझ्या पाठीमागं कुणीतरी आलंय, ते मागे फिरून बघ.
हा काय बोलू लागतात? हा बराबर. बर.
सोमनाथाचे हे बोल ऐकून सती मालू मागे फिरून बघते तर तिला कोणीच दिसत नाही.
हा हा
तेव्हा ती देवाला ओरडून म्हणते, अरे देवा, तू सुद्धा खोटं बोलतोस, दार उघड नाही तर तुझ्या दारी मी डोकं आपटून प्राण देईन.
हा बराबर.
आणि ती दार उघडण्यासाठी देवाला कशी विनवू लागली ते ऐका.
हा सांगा.
दार उघड सोमनाथा,
दार उघड सोमनाथा,
दार उघड सोमनाथा,
दार उघड सोमनाथा,
नको पाहूस अंत माझा न तू रे चोरटी सोमनाथा.
नको पाहूस अंत माझा न तू रे चोरटी सोमनाथा.
खंड पडिला ना पूजेत,
खंड पडला ना पूजेत,
खंड पडिला ना पूजेत,
खंड पडला ना पूजेत,
सेवा केली मी दिन रात न सेवा केली मी दिन रात,
सेवा केली मी दिन रात, न सेवा केली मी दिन रात,
तुझ्या सेवेत छळले मला,
तुझ्या सेवेत छळले मला,
तुझ्या सेवेत छळले मला,
तुझ्या सेवेत छळले मला,
सासू नंदेन त्रास दिला न देवा तुम्ही विसरला.
सासू नंदेन त्रास दिला न देवा तुम्ही विसरला.
तू कठोर कसा रे झाला,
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 नको छळूस तू रे मला न सोम नाथा तू रे मला.
नको छळूस तू रे मला न सोम नाथा तू रे मला.
काय अपराध माझा झाला,
काय अपराध माझा झाला,
काय अपराध माझा झाला,
काय अपराध माझा झाला,
कैसा रागमनी धरिला न देवा, रागमनी धरिला.
कैसा राग मनी धरिला न देवा, राग मनी धरिला.
जर का दार उघडिले नाही,
जर का दार उघडले नाही,
जर का दार उघडिले नाही,
जर का दार उघडले नाही,
प्राण सोडीन तुझ्या ठाईन देवा, प्राण तुझ्या ठाई.
प्राण सोडीन तुझ्या ठाईन देवा, प्राण तुझ्या ठाई, प्राण सोडीन तुझ्या ठाईन देवा, प्राण तुझ्या ठाई.
आणि ही सती मालूची आळवणी ऐकून सोरटी सोमनाथ मंदिराचे दार उघडतो व तिला आतमध्ये घेतो.
बर. हा. बराबर. हा.
सती मालूबाई सोमेश्वराची मनोभावे पूजा करते व गुप्त मार्गे विमानाने कारंजे गावी निघून जाते.
बर.
आणि पतिदेव मात्र तेथेच भटकू लागतो.
हा. बर.
येते वेळेस विमानाचा माचवा पकडून आलेला असतो, पण सती मालूची पूजा आटोपल्यानंतर सती मालूला सोमेश्वर गुप्त मार्गाने कारंजेला पाठवतो.
हा. असं.
आणि दुसऱ्या दिवशी महादू गवळी मंदिराचं दार उघडल्यानंतर सोमेश्वराचं दर्शन घेऊन मालूबाईला शोधू लागतो.
हा. बर. बर.
मंदिराचे कानेकोपरे पाहतो, परंतु त्याला मालूबाई कुठंच दिसत नाही.
हा. बराबर.
सोमेश्वरानं मालूबाईला गुप्त मार्गानं कारंजेला पाठवलेलं असतं आणि हा मात्र तिथंच भटकू लागतो.
हा. पाठवलेलं असतं. हा.
आणि तो परत न आल्यामुळं मालूचे सासू सासरे ननंद यांच्या मनात काळेबेरे येतं की मालूनं वाईट कृत्य केलं असल्यामुळं आपल्या
हा. हा.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वरता विघ्नाचे गुरुवे पूर्वे प्रेमा कृपा जयाचे सर्वांगे सुंदर वड सिंदुराचे कंठे झके माळ मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगल मूर्ते दर्शन मात्रे मान कामना पुरते. जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरे कुमरा चंदनाचे ओटे कुमकुम केशवरा हेरे गजड मुकुट शोभतो बरा ऋण पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर भरिवर बंधना, सरळ सुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव. लवतवते विक्राळ ब्रह्मांडे माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्र ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून याजे निर्मळ बाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू तुझा कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयन विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, येवदेचे उदन कंठ निळा, ऐसा शंकर शोभे उन्माविल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू तुझा कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैवे दैत्य सागर मंथन भय केले, त्या मारी अवचेताला सापडले, ते तू आसुरपर्ण केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू तुझा कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिबंध सुंदर मदनारे, पंचांगण मनमोहन मनजन सुखतारे, शतकोटीचे वेजवाचे उच्चारे, रकोटे रामदासा अंतरे. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू तुझा कर्पूर गौरा. जय देव जय देव. अवतार देव नळा, शिव शंभो भोळा, मानये करणे हो देव आले आस्तोळा, स्तनपाल शेष रूपे उभा भाविका जवळे. जय देवा सोमनाथा, जय पार्वती कांता, आरती ओवाळतो चरणे ठेवून माता. जय देवा सोमनाथा. आओ शंकर नाम रूप गुण वर्णो मे काहे, शंकर नाम रूप गुण वर्णो मे काहे, साक्षांत भेट दे देवा दाव लवलाहे, अभेद भेद नाहे. जय देवा सोमनाथा, वते कांता, आरती ओवाळतो चरणी ठेवून माता. जय देवा सोमनाथा. आओ निर्गुण निरंकारे आले सगुणारे भक्तजन तारावया अवतार द्वापारे वेन शैव तुका तुझा दास पुजारी मूर्ती स्वयंभूकारे दीनानाथा कैवारे जय देवा सोमनाथा जय पार्वती कांता आरती ओवाळितो चरणी ठेवून माता जय देवा सोमनाथा. पार्वती पते हर हर महादेव. सोरटी सोमनाथ भगवान की जय. दुर्भारे तुझ विन संसारे अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारे वारे वारे जन्म मरणांते वारे हारे पडलो आता संकट निवारे. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर्य शरवरदे तारक संजीवनी जय देवी जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझा ऐसे नाही चारी समले परंतु नो बलवे काहे साहे विवाद पडता पडलो प्रवाहे ते तो भक्ताला दे पावस नवलाहे. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर्य शरवरदे तारक संजीवनी जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होते निजलाशा क्लेशापासून सोडी तोडी भोपाशा अंबे तुझ वाचून कोण पूर्विलाशा नरहर्तला लिंगाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर्य शरवरदे तारक संजीवनी जय देवी जय देव. अंबाबाईचा उध उध कैलास राणा शिवचंद्र मौळी
फणींद्र माता मुगडे जळाडी कारुण्य सिंधू भवदुःख तुझा वीण शंभो मज कोण रवींद्र जावा नळ पूर्ण भारी
सुदे दिविरोग्य जाळे
ब्रह्मांड देशा मजनांत काळे
नवीन शंभो मज कोण दारे
जटाय बुद्धे वडी चंदनाचे
बालमाला प्रीतिगौतमेचे
पंचानना विश्वनांत कारे
वीण शंभो मज कोण तारे
वैराग योगी शिवशूल पाणी
सदा समाधे निज बोधवाने
उमा निवासा त्रिपुरांत काळे
तुझ वीण शंभो मज कोण तारे
शास्त्राभ्यास नको सुते नको तीर्थाशी जाऊ नको
योगाभ्यास नको रते मग नको त्रिवेद दे नको.
काळाचे मानसी धर नको दृष्टाशी शंको.
ज्याचे या समरणे वदे दगरने नको.
ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि
तन्नो दन्ते प्रचोदयात्.
ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो
रुद्र प्रचोदयात्.
महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि
तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
पाञ्चजन्याय विद्महे पवनाय धीमहि तन्नो
शंख प्रचोदयात्. शंभो शंभो.